निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. असं म्हणतात की छत्रपती shivaji maharaj यांचं इतकं सुंदर आणि यथार्थ वर्णन आजपर्यंत कुणीही करू शकलं नाही. महाराष्ट्राला महान संत परंपरेचा वारसा लाभलाय. त्यात आपले सर्व संत साहित्यिक. विठोबाची भक्ती करत करत जीवनाचं तत्वज्ञान त्यांनी आपल्या साहित्यातून मांडलं. सर्व संत विठुरायाचे भक्त म्हणजेच कृष्ण भक्त. पण 16व्या शतकात जन्माला आलेल्या एका महान संतामुळे महाराष्ट्राच्या मराठी साहित्यात श्रीराम अवतरले. वनवासात असताना श्रीरामांनी महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊल ठेवलं होतं, पण तरीही रामभक्तीची धारा इथे कधीही वाहिली नाही. पण त्या संताचं वेगळंपण म्हणजे ते कृष्णभक्त नव्हे तर रामभक्त होते. त्यांचं नाव श्री Samarth Ramdas Swami. महर्षी शुक यांच्यासारखं वैराग्य, महर्षी वसिष्ठ यांच्यासारखं ज्ञान आणि महर्षी वाल्मिकी यांच्यासारखी मान्यता असणाऱ्या आधुनिक काळातील संत म्हणून श्री Samarth Ramdas Swami ओळखले जातात. सुरुवातीला मी शिवरायांचं वर्णन तुम्हाला ऐकवलं, ते समर्थांनीच केलेलं आहे. श्रीरामांची निस्सीम भक्ती, साहित्य रचना, मंदिर मठ स्थापना, भारत भ्रमण आणि बरंच काही. समर्थांचं संपूर्ण आयुष्य जितकं गूढ तितकंच प्रेरणादायी. आता गूढ का, तर त्यांना हनुमान यांचा साक्षात्कार झाल्याचंही सांगितलं जातं. आणि प्रेरणादायी का, तर त्यांनी मराठी साहित्याला जी उभारी दिली त्याला तोडच नाही. राजकारण, धर्मकारण, मानसशास्त्र इतकंच काय तर त्यांनी आपल्या साहित्यातून पर्यावरणावरही प्रबोधन आणि लिखाण केलं होतं. रामनवमीच्याच दिवशी जन्म झालेल्या महान रामभक्त Samarth Ramdas Swami यांच्या श्रीराम दर्शनाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. महाराष्ट्रात विठुरायाच्या भक्तीचा ओघ सुरू असताना अशीही काही लोकं होती जी रघुनाथाची आणि सूर्यनारायणाची उपासना करत होते. समर्थ त्याच ठोसर या कुटुंबातले. त्यांचं नाव नारायण सूर्याजी ठोसर. आपल्या लग्नाच्या मंडपातून पळाल्याची गोष्ट तर तुम्ही ऐकलीच असेल. वयाच्या 12व्या वर्षी सुरू झालेला तो प्रवास पुढची 12 वर्ष रामभक्तीमध्ये आणि तपश्चर्येत त्यांनी घालवला. यानंतर आपल्या लेखणीतून त्यांनी राम सर्वांपर्यंत आणला. अनेकदा म्हटलं जाते की Samarth Ramdas Swami यांनी भक्तिमार्ग शिकवला नाही, पण मनाच्या श्लोकांमध्ये मना सज्जना भक्ती पंथेची जावे तरी श्रीहरी पावी जे तो स्वभावे असा निर्वाळा स्वतः समर्थांनीच दिलाय. समर्थ पूर्व काळात वारकरी संप्रदायाचा प्रभाव जनमानसावर होता. वारकरी संप्रदायाचे दैवत म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग, तर समर्थ संप्रदायाचं दैवत प्रभू रामचंद्र. पण दोन्ही संप्रदायात भक्तिमार्गाचं साधर्म्य आहे. समर्थ भक्तिमार्गातच वाढलेले होते. त्यांनी विठ्ठल आणि राम यांच्यात कधी भेद मानला नव्हता. समर्थ एकदा पंढरपूरला गेले असताना त्यांना पांडुरंगाच्या जागी श्रीराम दिसले आणि उत्स्फूर्तपणे त्यांच्या मुखातून आलं, येथे उभा का श्रीरामा, मनमोहक मेघश्यामा. त्यांच्या कवितेत ते पुढे पांडुरंगाला विचारतात, तुझं धनुष्यबाण कुठे गेलं? तुझी वानरसेना इथे दिसत का नाही? अयोध्यापुरी सोडून इथे कटीवर हात ठेवून का उभा आहेस? शेवटी त्याच कवितेत रामदास स्वामी म्हणतात, रामदासी जैसा भाव तैसा झाला पंढरीराव.
समर्थांचा गुरु कोणी अनेकदा विचारलं जातं, पण याचं उत्तर सुद्धा त्यांनी आपल्या साहित्यातून दिलंय. आदिनारायण सद्गुरू अमुचा, शिष्य झाला त्याचा महाविष्णू, तयाचा जो शिष्य तो जाणावा हंस, तेथे ब्रह्मयास उपदेशिले. ब्रह्मदेवे केला उपदेश वसिष्ठा, तेथे धरा निष्ठा शुद्ध भावो. वसिष्ठा उपदेशी श्रीराम यासी, रामे रामदासी उपदेशिले. इथे स्पष्टपणे समर्थ सांगतात की आम्हाला रामरायाकडून उपदेश मिळालाय, म्हणजे श्रीराम हेच आमचे गुरु आहेत. त्यावेळी सर्वत्र यवनांचं राज्य, परकीय आक्रमण, सामाजिक अत्याचार, मूर्तिभंजन, स्त्रियांची विटंबना, सगळीकडेच या गोष्टी सुरू होत्या. यवनांच्या राजकीय आक्रमणाबरोबर सांस्कृतिक आक्रमणाचा धोकाही मोठा होता. त्यामुळे काळाची पावलं ओळखून सामाजिक राजकीय विदारक स्थिती जाणून समर्थांना कोदंडधारी राम आणि वीर हनुमान यांची उपासना महाराष्ट्रात रूढ करावीशी वाटली. या सर्वातून सावरायचं, त्याचा प्रतिकार करायचा तर श्रीरामांचे विचार, पराक्रम, शौर्य, औदार्य, प्रजाहित दक्षता जिथे आहे अशा व्यक्तिमत्वाचा शोध घेण्याचं समर्थांनी ठरवलं. आणि यानंतर समर्थांच्या साहित्यात अवतरले छत्रपती shivaji maharaj. योगायोग म्हणजे शिवरायांच्या धाकट्या पुत्राचं नाव सुद्धा राजाराम हेच होतं. श्रीरामांविषयी दासबोधात लिहिताना समर्थ म्हणतात, करी दुर्जनांचा संहार, भक्तजनांसी आधार, ऐसा तो हा चमत्कार रोकडा चाले. याविषयी मनाच्या श्लोकांमध्ये श्रीरामांचं वर्णन करताना समर्थ लिहितात, महासंकटी सोडिले देवजेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जयाते स्मरे शैल्यजा शूळपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. Samarth Ramdas Swami यांनी 12 वर्ष भारत भ्रमंती केली होती. याच दरम्यान त्यांची भेट शिखांचे 6वे गुरु हरगोविंद सिंग यांच्यासोबत झाली. गुरु हरगोविंद यांनी समर्थांना शस्त्र बाळगण्यासाठी सांगितले होतं. त्यानंतर समर्थ गुप्ती नावाचं शस्त्र बाळगू लागले. या भ्रमंतीनंतर 1644 साली आपल्या नियोजित कार्यासाठी ते कृष्णा नदीच्या तीरावर आले. इथेच त्यांनी धनुर्धारी राम आणि हनुमान यांची उपासना सांगणारा संप्रदाय स्थापन करून शिष्य समुदाय वाढवायला सुरुवात केली, जो समर्थ संप्रदाय म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रात त्यांनी हनुमानांची 11 मंदिरं बांधून त्यांच्या मूर्तीची स्थापना केली होती. याशिवाय जांब, चाफळ, सज्जनगड, डोमगाव, शिरगाव आणि कनेरी या ठिकाणी मठ बांधले होते. संत एकनाथ महाराज यांच्या भावार्थ रामायणाचा त्यांच्यावर फार प्रभाव पडला होता. नाथ भावार्थ रामायणात सांगतात, निजधर्माचे रक्षण करादया साधूंचे पाळन, मारावया दृष्टजन रघुनंदन अवतरला. स्वधर्माच्या रक्षणासाठी आणि दुष्ट दुर्जनांच्या नाशासाठी श्रीराम अवतरले असं नाथ म्हणतात आणि समर्थांच्या साहित्यातही हीच भूमिका प्रकर्षाने दिसून येते. 1647 साली शिवरायांनी तोरणागड जिंकून घेतला आणि स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले. याचवेळी म्लेंछ सत्तेबद्दल उघडपणे बोलण्याची धमक सुद्धा समर्थांनी दाखवली. आपल्या साहित्यात त्यांनी अफजल खानाला दुष्ट, चांडाळ, घातकी अशी भाषा वापरली आहे. तर औरंगजेबाला ते तुच्छतादर्शक औरंग्या असं म्हणतात. इतकंच नव्हे तर अफजल खान जेव्हा विजापूरहून निघाला तेव्हा विजापूरचा सरदार निघालाय असं सांगणारे गुप्तपत्र सुद्धा समर्थांनी शिवाजी महाराजांना पाठवलं होतं. या पत्राची पहिली ओळ होती, विवेके करावे कार्यसाधन. पत्रातील पहिल्या ओळीचे आद्याक्षर बघितले की हा गुप्त संदेश लक्षात येतो. बुडाला औरंग्या पापी, प्लेंच संहार जाहला, मोडिली मांडिली क्षेत्रे आनंद वनभुवनी.
राम करता राम भोगता रामराज्य भूमंडळी, सर्वस्वे मीच देवाचा माझा देव कसा म्हणे. असं म्हणतात की महाराष्ट्रात रामनवमीचा भव्य उत्सव समर्थांनी सुरू केला. चाफळला त्यांनी पहिला सार्वत्रिक राम जन्मोत्सव साजरा केला. त्यानंतर या महाराष्ट्रातील कृष्ण भक्तीला रामभक्तीची जोड मिळाली. समर्थांचं रामराज्याचं ध्येय त्यांच्या शिष्यांद्वारे महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून देशाबाहेर गेलं. समर्थ म्हणतात, मराठा तितुका मिळवावा, maharashtra धर्म वाढवावा. समर्थ रामदासांनी मांडलेली maharashtra धर्माची संकल्पना धर्म, स्वराज्य आणि त्या कालखंडातील राजकीय विचारांवर आधारलेली होती. आज महाराष्ट्रात रघुनंदनाचा गजर होत आहे, त्याचं श्रेय Samarth Ramdas Swami यांनाच जातं. समर्थांनी अफाट वाङ्मय निर्मिती करून ठेवली होती. यामध्ये दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके, भीमरूपी स्तोत्र, अनेक आरत्या, उदाहरणार्थ सुखकर्ता दुःखहर्ता ही गणपतीची आरती, लवथवती विक्राळी शंकराची आरती, अशा त्यांच्या कित्येक रचना प्रसिद्ध आहेत. शिवरायांनी समर्थांना लिहिलेली अनेक पत्र उपलब्ध आहेत, ज्यांना सनद म्हणतात. समर्थ शिवरायांचे गुरु होते का आणि शिवसमर्थ भेटीवरून अनेक वादविवाद पाहायला मिळतात, पण इतिहासकारांच्या दृष्टिकोनातून हा वादाचा मुद्दाच नाही, कारण समर्थ शिवरायांच्या आदरस्थानी होते हे त्यांच्या एका पत्रातूनच कळतं, ज्याला चाफळची सनद म्हणतात. हे पत्र शिवरायांनी 15 ऑक्टोबर 1678 रोजी समर्थांना लिहिलं आहे. यात शिवराय सुरुवातीलाच म्हणतात, श्री सद्गुरुवर्य श्री सकल तीर्थरूप श्री कैवल्यधाम श्री महाराज श्री स्वामी. याचा अर्थ शिवराय महाराष्ट्रातील एक संत म्हणून त्यांचा फार आदर करत होते. तसेच स्वराज्य निर्मितीसाठी पेटून उठलेल्या शिवरायांबाबत समर्थांच्या मनातील स्नेहभावना होत्या. त्यामुळे समर्थ शिवरायांचे राजकीय किंवा आध्यात्मिक गुरु होते असा उल्लेख कुठेच मिळत नाही. अनेक पत्रांमध्ये शिवरायांना सावध राहण्याची माहिती सुद्धा समर्थांनी दिली आहे. याशिवाय शिवरायांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराज सिंहासनारूढ झाले. यावेळी समर्थांनी शंभूराजांना लिहिलेलं पत्र तर फार प्रसिद्ध आहे. राजाची मानसिक अवस्था, राज्यव्यवस्था, राजाचं प्रजेप्रती कर्तव्य, राजाचं चारित्र्य, त्याचं वागणं, त्याचं बोलणं अशा अनेक विषयांवर समर्थांनी शंभूराजांना उपदेश केलेला आहे. खरं तर हा उपदेश कोणत्याही काळातल्या राज्यकर्त्याला लागू पडावा असाच आहे. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी या सुप्रसिद्ध ओळी याच पत्रातील आहेत. श्रीराम आणि शिवराय हे दोन युगपुरुष म्हणजे समर्थांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या आणि महान विभूती. महाराष्ट्राभर श्रीराम भक्तीचा प्रसार केल्यानंतर त्यांनी आपल्या साहित्यातून शिवरायांचा पराक्रम भारतभर पोहोचवला. समर्थ म्हणतात, आपलं भाग्य थोर की शिवरायांसारखा उत्कृष्ट राजकारणी, धर्मपुरुष, रामराज्याला अनुकूल आणि निस्पृह व्यक्तिमत्व महाराष्ट्राला लाभला. शिवकालीन प्रवृत्तीशी आणि राजकीय सामाजिक गोष्टींशी रामदास स्वामी पूर्णपणे समरस झालेले होते. पण तरीही समर्थांनी श्रीरामांना कधीही सोडलं नाही. श्रीरामांची भक्ती, प्रेम त्यांच्या ठाई ठाई जाणवते. अगदीच आपल्या आयुष्याच्या शेवटीसुद्धा त्यांच्या मुखात जय जय रघुवीर समर्थ हे शब्द होते. श्रीरामांचा गजर करणारे समर्थ त्यांच्या एका कवितेत सांगतात, राघवाचा धर्म गाजो, कीर्ती अद्भुत माजो, ठाई ठाई देवालय भक्तमंडळी साजो. भारताची अशीच ऐतिहासिक आणि धार्मिक माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.